सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पैलवान चंद्रहार पाटील यांचे डिपॉझिट जप्त. संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या सांगली लोकसभा निवडणुकीत भाजपचे संजय पाटील यांचे हॅट्रिक करण्याचे स्वप्न धुळीला मिळवत काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी 1 लाखाहून अधिक मतांनी विजय मिळवला. विशाल पाटील यांना 5,69,329 तर संजय पाटील यांना 4,69,651 मते मिळाली. तासगाव, कवठेमहांकाळ आणि जत विधानसभा मतदारसंघातील अल्प आघाडी वगळता संजय पाटील चारही विधानसभा मतदारसंघात पिछाडीवर राहिले. पलूस कडेगाव मतदारसंघात त्यांनी 34,400 मतांची निर्णायक आघाडी मिळवली, तर मिरज 24,700, सांगली 18,000 तर खानापूर मतदारसंघात 17,700 मतांची आघाडी मिळाली. तर तासगाव कवठेमहांकाळमध्ये संजय काकांना 14,000 आणि जतमध्ये 10,000चे मताधिक्य मिळाले. महाविकास आघाडीचे पैलवान चंद्रहार पाटील यांना 60,092 मते मिळाल्याने त्यांच्यासह 18 उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले. नोटाला लक्षणीय 6,509 मते मिळाली. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील जिल्ह्याच्या राजकीय पटलावर मोठ्या डावात अचानक उमटलेला तारा. योद्ध्याच्या थाटात ते मैदानात आले. अज्ञात बोट धरून त्यांनी लोकसभेच्या चक्रव्यूहात प्रवेश केला. मात्र चक्रव्यूह कसा भेदायचा हे त्यांना अखेरपर्यंत कळाले नाही. ज्यांनी बोट धरले होते त्यांनीही अर्ध्यात बोट सोडले. राजकारणात अनामत जप्त होणे हे मानहानीकारक असते. कुस्तीत पहिल्याच मिनिटाला पाठ टेकावीत असे. पहिल्या मोठ्या निवडणुकीत त्यांना ते सहन करावे लागले. मात्र महाराष्ट्रव्यापी प्रसिद्धी, थेट शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी संबंध आणि संयम ठेवण्याची भूमिका यामुळे एक नवा राजकीय चेहरा जिल्ह्याला नक्कीच मिळाला. ते राजकारणात भवितव्य शोधू शकतात इतके नाव त्यांनी नक्कीच कमावले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मशाल चिन्हावर लढणारे चंद्रहार पाटील यांना 59,792 मते मिळाली. तिसऱ्या क्रमांकाची मते त्यांनी घेतली. लोकसभा लढवायची हे 2 वर्षापासून त्यांनी ठरवले होते. राजकारणातील गुरु आमदार जयंत पाटील यांच्याकडे त्यासाठी प्रयत्न केले होते. आधी त्यांनी वंचित बहुजन आघाडीशी चर्चा केली. त्यांची उमेदवारी जाहीर झाली. सूत्रे फिरली. चंद्रहार पाटलांसाठी अचानक उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीचे दरवाजे उघडले. चंद्रहार पाटील यांच्यासाठी तो सुखद धक्का होता. मात्र राजकारणातील तो चक्रव्यूह असल्याची जाणीव व्हायला त्यांना वेळ लागला. ते शिवसैनिक झाले. 11 मार्चला शिवसेनेत प्रवेश केला. 22ला उद्धव ठाकरे मिरजेत आले. हात उंचावत चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर केली.
ना महाविकास आघाडीचा विचार घेतला ना चर्चा केली, तिथेच गणित फसले. चंद्रहार पाटील एकाकी पडत गेले. चंद्रहार पाटील यांची उमेदवारी म्हणजे जयंत पाटील यांचे षडयंत्र आहे असा आरोप सुरू झाला. जयंतरावांनी तो अमान्य केला. मात्र चंद्रहार यांच्या पाठीशी ताकद उभी करताना त्यांची अडचण झाली. आत एक आणि बाहेर एक असे मला चालणार नाही असे त्यांनी खडसावले. पण प्रत्यक्षात तुतारीधारी मंडळीने काय केले हा संशोधनाचा विषय ठरेल. चंद्रहार पाटील यांना पडलेली मते पाहता जयंत पाटील यांचा पासंग एवढाच उरलाय का असा प्रश्न पडतो.